मित्रांनो, मुलाखती ड्रायव्हरांच्या घेतो, त्या बैलाच्या मालकाच्या घेतो, पण नेहमी त्यातलाच एक दुर्लक्षित घटक असतो. आपण अ, त्याकडं पाहिलं जात नाही, पण त्याचं मोठं काम असतं सुट्टी मेकर, सुट्टी करणारे. तर अ, मला नेहमी आता वाटायला लागलं की सुट्टी मेकरची मुलाखत घेतली पाहिजे, कारण ते बैल सोडतात. मी म्हणीन बैल बादल विजय झालाय, पण सुट्टी मेकरची खूप महत्त्वाची भूमिका आहे. तर आज आपण सुट्टी मेकरची मुलाखत घेऊया. अशा लोकांना पुढं आणाय की पडद्यामागं असतात. किती दिवसापासून सुट्टी करताय?
अ, एक दीड वर्ष झालं सुट्टी करतोय नाही का.
हम्म, हम्म.
आमचं धीरज भांडवलकर यांच्या तालमीत तयार झालो सुट्टी मेकर.
हम्म, हम्म.
झालं एक दीड वर्ष झालं करतोय.
काय असतं सुट्टी मेकर आयुष्य सांगा, कोण विचारतं का नाही, कशा पद्धतीनं?
सुट्टी मेकर पडद्याच्या आडच असतो नाही का.
हां,
बैल पळतो, सुट्टी मेकर मागच असतो नाही का.
पण सुरुवात तर सुट्टी मेकर पासूनच होते.
हां.
सुट्टी मेकर असेल तरच त- ते यश भेटणार.
हां.
तर त्या निमित्तानं म्हणजे ज्यादा विचारपूस होत नाही, काय सांगाल? किंवा अ, असं सांगितलं जात नाही की आमच्या बैलाचे सुट्टी मेकर आहेत जाणीवपूर्वक.
हां. नाही, सुट्टी मेकरांचं नाही का मागच असतात नाही जास्त करून, पुढं नसतात.
हं,
तर सुट्टी मेकरांना घेतलं पाहिजे पुढं, चर्चेत आणलं पाहिजे नाही का.
हं, हं,
त्यांचा बी मोलाचा वाटा असतो बैल सोडण्यात आणि नंबर करण्यात नाही का.
हं, हं,
आता आमचा बैल हा बी रफिक मुलाने बी सोडतो, पण तो आता अंधारात आहे ना.
हं. हा, मग म्हणून
महाराष्ट्राचं केसरी सुट्टी मेकर आहे, पण बैल पळतोय पण त्याला विचारत नाही ना कोण, असा विषय.
हा, म्हणून तर मित्रांनो मुलाखत आज घेण्याचं कारण तुम्हाला सांगतो. मुलाखती ब भरपूर जणांची घेतल्यात, पण सुट्टी मेकर आणि बादलसारखे एक चांगल्या पळणारा बैलाचं सुट्टी मेकर काय नक्की त्यांचं जीवन असतं, कशा पद्धतीनं तुमचं म्हणजे यश भेटलं तर ठीक आहे गो गो, अपयश भेटल्यानंतर कसं असतं, काय विचारपूस होते का? वैयक्तिक तुमचं नाही, ओव्हरऑल सांगा मला.
हां हां हां. नाही, यश भेटलं तर आता चर्चा तर होतीच, बैल आज सोडलाय चांगला सोडलाय काय. आता काय काय जण नाही का सुट्टी मेकरांना बोलतात तू कमी सोडला काय सोडला, पण सुटतो एका टायमाला चुकून सुटतो बैल कमी, पण मालकांनी बी विचार केला पाहिजे बोलताना नाही का.
हम्म. हम्म.
त्याचं बी हातावर पोट असतं सुट्टी मेकरचं.
हम्म.
एका टायमाला चुकी होती, पण कंटिन्यू बैल ते गुलाला ठेवत असतोच ना.
हम्म. हम्म. कधीतरी मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करेन, कधीतरी सुट्टी मेकरला बक्षीस घ्यायला लावलं पाहिजे. बरं, आता तुम्ही अं, सांगितलं जातं की समजा काय झालं, समजा गाडीचा पराभव झाला तर तुझ्यामुळं सो- सोडलं आणि ते त्याच्यामुळं पराभव झाला असे म्हणतात, पण विजय झाल्यानंतर काय म्हणतात, तुझ्यामुळं आला असं म्हणतात का?
हा. हा, विजय झाल्यावर बोलतात ना, तू गाडी काढून दिली खालून, हे केलं ते केलं नाही का बोलतात.
हां, हां, बोलतात. हां.
नाही, इतर मालक नाही का सुट्टी नाही केली की लोकांना असं वाकडं तिकडे बोलतात नाही का, तुझ्यामुळं राहिली आज गाडी, गाडी राहिली नाही, असं झालं तसं झालं, तू नको आजपासून बैल सोडू, लगेच चेंज कर.
डायरेक्ट म्हणतात.
हा, चेंज करतात लगेच.
होय.
सुट्टी मेकरांचं आयुष्य लय हे.
मग काय कसं काय आता तुम्ही एवढ्या वर्ष एखाद्या बैलाशी प्रामाणिक राहता आणि अचानक अं, काढून टाकलं जातं तुम्हाला सुट्टीपासून?
हम्म.
आता ती चुकी होणारच थोडीफार, माणूस आहे, चुकी होणारच, पण मालकाने बी विचार केला पाहिजे नाही का, चुकी होणारच, प्रत्येक दिवस काय आपला नाही.
हम्म, हम्म. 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 कारण आता काय माहिती आहे, आता खूप अ, संघटनामुळे काय काय स्ट्रिक्ट नियम झालेत, रेषेच्या पुढे नाही जायचं.
हां
त्यामुळं सुट्टी मेकरांचं खूप अ, चाणाक्ष लक्ष पाहिजे आणि त्याच्यावर गाडीचं यश अपयश अवलंबून आहे. तुमचा पुढं पाय गेला तर ती बाद ठरवलं जाते. दक्षता ल- लय पाहिजे.
हा, लक्ष दिल्याशिवाय येत नाही ना. आता तुमचं लक्ष दुसऱ्या बायला आहे आणि गाडी सुटली नाही की मग गाडी राहते ना, पळणारी गाडी मार खाते ना.
हम्म.
कारण का पाय बघून पुढे झेंड्याकडे लक्ष देऊन बैल आडगा असला तर बैला क बैलाला नीट धरायला लागतोय, तेव्हा ते सगळं गणित एकत्र आलं तर तेव्हा बैल सुटतोय.
बादल कसा बैल आहे सोडण्यासाठी?
बादल बादल एका हातावर सुटणार, लय शांत बैल,
शांत बैल आहे आणि पब्लिकनं ठाम पळणारा बैल आहे, म्हणजे प पब्लिकनं चांगला पळतो. ह्याला काय एवढी सुट्टी मेकरचा जास्त रोल नाही.
जास्त जास्त रोल नाही याला, ह्याला सगळं कळतं, झेंडा कळतो, फाटी कळती नाही का, बैल कधी ताशी होत नाही.
हम्म. हम्म.
आणि पब्लिकला जर लागला तर ईर्षीने जास्तच पळणार, आतल्यापेक्षा बैल दोन्ही कांदे बाहेरून जास्तच पळणार.
हम्म. होय. पब्लिकनं ज्यावेळेस आपण गाडी सोडतो त्यावेळेस काय कशा पद्धतीनं असतं?
पब्लिकने बैल हातातून ॲटोमॅटिक निघून जाणार पब्लिकला लागल्यावर.
हां, पण बाकी बैलांचं कसं काय जर सोडायचे तर?
बाकी बैलांचं नाही का, बाकी बैलांना थांबवायला लागतं जास्त करून, दाबून धरायला लागतात, आडगे असतात नाही का, त्रास देते सुट्टीला, पुढं डोगान टाक हे टाक, पण त्याचं असं नाही, हा एका हातावर सुटणार बैल, लई शहाणा बैल.
हम्म. हम्म. तर मित्रांनो आपण चर चर्चा करतोय सुट्टी मेकरांची, तर आता मालकांच मालक कसे बघतात सुट्टी मेकरांकडे, तुम्ही काय सांगाल? एक नामवंत बैलगाडी मालक आहे.
सुट्टी मेकरचं कसं होतं विषय, सुट्टी मेकर जर सगळा हे संजोग जर आपला असेल तर हे जुळतंय खेळ.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे सगळेच यंत्रणा पाहिजे सगळी, सुट्टी करणारे म्हणा, बैल सोडणारे, डायव्हर, सगळ्यांचाच हातभारा असेल तर हे नादी.
हम्म. हम्म. हम्म.
हे आपल्या एकट्याचा नाही आणि पैसा असून बी उपयोग नाही या नादात.
हां, पण तुम्ही हे बी बघितलं असेल सुट्टी मेकरांकडे लक्षच दिलं जात नाही आवर्जून. आता मी म्हणून अं, एक प्रातिनिधिक स्वरूप घेतलेलं आहे की सुट्टी मेकरांचं गुलाल पडलेला आवर्जून, पराभव झालेला तर काय कोण म्हणजे उभंच करणार नाही सुट्टी मेकरांना.
करीत तर नाहीच आहे शंभर टक्के, पण आम्ही असे कुठला सुट्टी मेकर असं नाही की माघारी पाठवीत नाही.
हम्म. हम्म.
गाडी राहो अगर न राहो, रफिक आहे ना आपला रफिक मुलानी, ते झालं, तुषार साबळे, योगी आहे, छोटू आहे, हे सगळे अशी पोरं म्हणजे आम्ही माघारी पाठवतच नाही कधी.
हम्म. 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 हम्म.
काय ना काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी द्यायची त्यांना.
हम्म. हम्म.
बाबा आता पाचशे रुपये पेट्रोलला गेलं तर एक दीड एक हजार रुपये तर आपण दिलेच पाहिजेत शंभर टक्के.
बरोबर बरोबर.
गाडी नाही राहिली तरी बी तर त्यात फायदा आहे त्यांचा बी आणि आपला बी.
हां, कारण ते आप आणि आपल्यासाठी दिवसभर अ, येत असतात आणि सुरुवात तिथून होते बैल बैलांची.
हो हो.
म्हणजे आपण आता नियम स्ट्रिक्ट केलेत, बैलगाड्याची सुरुवात जिथून चांगली असते ती त्यांना ब- थोडं आपण म्हणू एक अ, योग्य प- प्रकारे मान सन्मान दिला पाहिजे.
तिथं द्यायलाच पाहिजे. कसं आता आपण एवढी वस्तू त्यांच्या हातात देतो, ती बी न मनात काही शंका ठेवता ती व्यवस्थित सोडतात.
हम्म.
मग भरपूर प्रेशर असतो त्यांच्यावर बी, पण काहीच नाही.
हम्म.
आता आमचा तर काहीच विषय नसतो सुट्टी मेकरवरती.
हम्म. नाही, बैल हा बैल म्हणजे कसं, हा बैल शहाणा बैल आला तेव्हा एवढा त्रास नाही देत, पण बाकी बैलांचं
हो हो. ना आहे ना, हे असा सुटला तसा सुटला बोलतात लोक, पण ते थोडं सहकार्य त्यांच्याबद्दल बी केलं पाहिजे.
हम्म.
पाय तोडावतात आज बैल, सगळीच बैल शहाणी नाहीत ना, त्यांचा बी विचार केला पाहिजे.
हम्म, हम्म.
आज त्यांचं घरदार सगळं त्याच्यावर चालते. सकाळपासून घरी येतात, स मैदानात येतात सकाळी सातला, ते संध्याकाळी अकरा बारा वाजतात घरी जायला.
हम्म. हम्म.
ते बी आज आपल्या जीवावर येतात नाही इथपर्यंत, असा विषय ना.
हम्म. मित्रांनो बघा, मालकाची भूमिका अशी प-, अशी पाहिजे. त्यांनी सांगितलं की काय ना पुन्हा फुलाची पाकळी दिलं पाहिजे, कारण आत्ता सुट्टीच्या जीवावर भरपूर काही चालू आहे आणि सुटला बैल चांगला, सुरुवात चांगली केली तर आणि तरच पुढं यश मिळवत. बरं, जाता जाता, अं, मला हे, अं, सांगा, सुट्टी मेकरांचं सांगितलं आपण आयुष्य कसं असतं, पण, अं, बऱ्यापैकी म्हणजे एक, अं, हे येतं का मानधन वगैरे येतं का सुट्टी मेकरांना?
हां हां, मानधन भेटतं ना पाच एक हजार रुपये.
किती भेटतं मानधन साधारण? म्हणजे पण गुलाल झाला तरच का, नाहीतर?
गुलाल झाला तर, नाही तर नाही. पण आता या बैलाचा विषय असा आहे, एक आमचा एक दुसरा एक बैल सुटतो, रफिक रफिक असतो, रफिक मुलांना दुसरा एक, त्याला बैल राहू नाही तर नाही राहू, पैसे देतो, कारण की त्याचं बी हातावर पोट आहे ना.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पैसेच नाही दिले त्याचं घर कुठून चालणार?
हम्म, हम्म.
असं प्रत्येक गाडा मालकाने विचार केला पाहिजे.
हम्म.
काय काय गाडा मालक विचार करत नाही. गोलालात राहिली तरच पाच हजार रुपये, मग महिनाभर गोलालात नाही राहिलो रुपया नाही, मग त्याने कसं घर चालवायचं?
हम्म. बरोबर, तुमचंही हातावर पोट आहे सगळ्यांचं आणि प्रत्येक जण पोटासाठीच करतोय हे सगळं.
हां, हम्म, पोटासाठीच करतोय.
मग घरची काय म्हणतात समजा नाही पैसे आणले तर?
नाही घरचे नाही, मी बी कामाला जातो, कामाला इथे वडकीत पुण्यात काम करून नाद करतो.
कुठं? हां, मग वा वा मित्रांनो, खूप चांगला मेसेज, काम करून नाद.
हां, काम फिलिंग ऑपरेटर आहे इकडं, फिल्टरची कंपनी आहे.
कुठलं काम करता? हां
पण काम करून नाद करायचा, सगळंच नादात गेल्यावर घर कसं चालणार नाही का?
मित्रांनो, मग खूप अ, गंभीरपणे आणि चांगल्या गोष्टी सांगितल्या. काम करून नाद, सुट्टी मेकर आहात. अं, बैलगाड्यातनं काय गोष्ट सुट्टी मेकरांनी म्हणजे ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. एक दोन मुद्दा सांगितलं, पण अजून सांगा स्पष्टपणे की प्रत्येक मालकाने केलं पाहिजे हे.
सुट्टी मेकर काय करतात, हां, प्रत्येक मालकांना नाही का, आता बैल गोलाला तर राहिलाय तरच तुम्ही नका देऊ, पैसे देत राहा त्याला नाही का. गाडी पडल्यावर तुम्ही त्याला माघार लावताय. आता आठ पाडीला आलोय आम्ही, आता काय कायच्या गाड्या नाही राहिले, ते काय पैसे देणार का सुट्टी मेकरला?
हम्म. हम्म,
नाही देत. मग ती आता पदर खर्चाने येतात ना, मालकांनी तसं नाही केलं पाहिजे.
हम्म. हम्म. मित्रांनो, मी आवर्जून गुलालातल्या अ, ब- बैलाची काम मुलाखत घेतली, ते बादलसारखे एक चांगला पळणारा बैल, की कशा पद्धतीनं सुट्टी मेकरचं आयुष्य असतं. कारण अ, ती लोकं पुढे येत नाहीत, काही गोष्टी मा मांडत नाहीत. हा बैल सो सोडणं ठीक आहे बाकी, पण ते एक महत्त्वाचा घटक आहे आणि ही प्रत्येक बैलाबरोबर असतात, पण कधी चर्चेत नसतं, म्हणून प्रयत्न केला. तुमचं नाव काय?
योगेश मांगरे.
तुम्ही कंटिन्यू बादलचं सुट्टी मेकर आहात?
हां.
बरं, तर चला एक वेगळा प पैलू बादलच्या निमित्ताने आज गुलाल झाला, एक चांगल्या पद्धतीचा गुलाल आहे, दोन नंबर आहे. पण दोन नंबर करण्यासाठी सुट्टी मेकरांचा हात मोठा आहे.
हा, सुट्टी मेकरांचा वाटा आहे ना त्यात. सुट्टीच नाही झाली तर बैल राहणार कसं? असं सुरुवातच तिथून ना.
सुरुवातीत नव्हते. बरोबर. तर मित्रांनो बघा, सर्वच बैलगाडी या क्षेत्रातील घटकांचा वाटा असतो. सुट्टी मेकर असेल, ड्रायव्हर असेल, त्याच्या ब- बरोबर कोण बाकी सर्व टीम असेल, अगदी बैलाचे कासरे सांभाळणारे स- सुद्धा. तर तर ही लोकांना योग्य ते आपण मान दिला पाहिजे. हाच सुट्टी मेकरांना दिलेला आहे. बादलचे सुट्टी मेकर, तुमचं नाव सांगा.
योगेश मांगरे.
योगेश मांगरे. चालेल, धन्यवाद.